फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
अहो राजाराम खोतानू, तर रस्त्यावर पालथा पडलेला प्रेत बघलंय आणि माका वाटलं तुमका सांगू घेऊ गया म्हणून वाड्यावर ये होतंय, इतक्यात तुमची भेट झाली. मी काय म्हणतोय, वाड्यावर निरोप पाठव.
पण अण्णा, तुम्ही खरंच वासुदेव दादांचं दादांचं प्रेत पाहिलं? तुमची खात्री आहे?
अहो प्रेताचा पंचनामा झाल्याशिवाय मी कसं हात लावतलय? हा, पण पहिले तालुक्यात खबर धाडलंय, पण ज्यांना कोणा त्यांका मारलं ना ना त्यांना चेहरो एवढं विद्रूप केलं ना की काहीच कळणार नाही. हा, प्रेताजवळ वासुदेव खोतांचा पायतान पडलेला होता, ता बघलंय आणि माका वाटला की हे नक्की वासुदेव खोतच असतले म्हणान.
कमाल आहे कमाल. तुमच्या या सगळ्या चाली आहेत ना माझ्या डोक्यावरून जातात. अरे त्या मनोरमेमुळे इतकं मोठं नाटक घडलं, एवढं रामायण घडलं, आपण गप्प बसलो. तिच्या विचित्र वागण्यामुळे पौर्णिमाला त्रास झाला, तिच्या जीवावर बेतलं, तरी आपण गप्प बसलो. या वाड्याने तिला मानपान नाकारला म्हणून तिने काय केलं, अक्कादांविरुद्ध बोट दाखवलं, तरी आपण गप्प बसलो.
अक्कादानी किंवा इतर कुणीही कधीच गांभीर्याने घेतलं नाही.
खोतानू, अहो कसलो विचार करतास?
हा
अवा, काय चाललंय काय तुमचं?
काय झालं म्हणजे?
अशा फेऱ्या कशाला मारताय? अव, अशा फेऱ्या जेवल्यानंतर मारायच्या असतात.
मी काय फेऱ्या मारताना दिसतोय का तुला? मी अस्वस्थ झालोय, दिसत आहे का?
अव, कशा पायी अस्वस्थ झाला तो तुम्ही?
तो माणूस नाही आला ना अजून.
अव, कंचा माणूस? अव, तो तलाठी त्या देवमाळ्याला घेऊन जाणार आहे माहिती ना व, वासुदेवाला भेटवायला.
अहो खोतानू, आता कसलो विचार करतास?
हा
हा, अहो काल काहीतरी हालचाल करूकच होई ना. ह्या बघा, आता मी कोणाक तरी वाड्यावर पाठवून देतोय.
नाही नाही अण्णा, तुम्ही वाड्यावर कोणालाही पाठवू नका. तुम्ही काम करा, मला तिथे घेऊन चला. मला प्रत्यक्ष डोळ्याने काय घडले ते बघू द्या. तोपर्यंत कोणाशी काहीही बोलायचं नाही. एकतर वाड्यावर तिथे कोणी नाही हो. आमच्या अक्कादा देवीच्या खोलीमध्ये ध्यानधारणा करतायत. सतीश आणि पौर्णिमा बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेत. सावित्री वहिनी त्या वेताळाच्या माळ्यावर आहेत.
अण्णा, खरंच तुम्हाला असं वाटतं की ते प्रेत वासुदेव दादाचंच आहे?
अहो ह्यो काय पोरखेळ असा, कसले अफवा पसरव. अहो मी पहिल्यांदा जेव्हा माझ्या डोळ्यानं बघलंय ना, माझ्या डोळ्यावर माझा विश्वासच बसाना. पण मग मन घट केलंय, म्हणलं या कोणाक तरी सांगू खोयात. या बघा मी आता वाड्यावर कोणाक पाठवणं नाही, पण आता काय करू खोयात आधी सांगा.
चित्रा, हा चहा घे बघू बाळ, घे.
मोठे सांग ना, आपण कुठे आलो आहोत? हे सगळं काय आहे?
तू चहा घे, मग मी सांगते. हां
आजोबा तुम्ही इथे? मोठे सांग ना, मला काहीच कळत नाहीये.
सांगते ग, चहा तरी घेशील की नाही? सांगते म्हटलं नंतर.
नाही, आधी मला सांग.
अगं तू काही काळजी करू नकोस, तू आधी बरी हो म्हणजे.
बरी? मला काय झालंय?
अगं काही नाही, ताप आला होता ना तुला, म्हणून आलो आपण इथे. आणि आता बरी झालीस तू. घे चहा घे.
ताप?
घे चहा.
खोतानू आता पुढे काय करूचा? नाही म्हणजे काहीतरी करू व्हायचं ना. अहो निदान सावित्री वहिनींका तरी वाड्यावर बोलावून घेऊया. आता लय दिवस झाले, चित्राई बरी सावरली हा. नाही म्हणजे जी बातमी बघलंय ती खोटी ठरा कोई असाच माका पण वाटता.
नाही अण्णा, खरंच देव करो आणि ही बातमी खोटी ठरो.
अहो अहो खोतानू माकाही लय वाटता. मी ज्या डोळ्यांनी बघलंय ना ता सगळा खोटा ठरा काय म्हणान, पण शेवटी सगळा त्याच्या हातात असा ना.
परमेश्वरा, असंच सुखात राहू दे तिला. आत्ता पोरीच्या चेहऱ्यावर टवटवी आली, पण ही बाधा पुन्हा तिला होणार नाही ना?
मास्तर, सगळ्या गोष्टी काळ वेळावर असतात. आपण आपले प्रयत्न करत राहायचे. आणि नरसूबाबांनी सांगितलंय, सरकाराने जर तीन दिवसानंतर बयोचं म्हणणं ऐकून घेतलं तर बयो पुन्हा कधीही कुणालाही त्रास देणार नाही. आणि मला असं वाटतं मास्तर की अक्कादा नक्की बयोचं ऐकून घेतील.
देवा, हे संकट एकदा दूर होऊन जाऊ दे रे. काय साडेसाती मागे लागली आहे देव जाणे.
मास्तर नका काळजी करू एवढी. आणि आता त्या पोरीमध्ये फरक जाणवायला लागलाय की नाही आपल्याला? बिचारी ती पोर, ती तरी काय करणार हो? काल रात्री मी सुद्धा इतकी घाबरून गेले होते ना.
काहीतरी विचित्र स्वप्न पडलं मला. जागी झाले ना मास्तर, तेव्हा जीवात जीव आला स्वप्न होतं कळल्यावर. कधी कधी माणूस स्वप्नांना सुद्धा किती घाबरतो नाही मास्तर? <laughs> काय बडबडत बसले मी इथे. मी चहा आणते तुमच्यासाठी थोडा.
अगं नको, राहू दे.
नाही नाही, जेवला सुद्धा नाही आहात तुम्ही, घोटभर आण घ्या.